नमस्कार. आपल्या वसई विरार शहर महापालिकेने मागील दोन वर्षापासून पर्यावरण स्नेही पद्धतीने गणेश उत्सव साजरा करीत आहे. ह्या उपक्रमाला आपल्या वसई, नालासोपारा, विरारमधील नागरिकांनी उत्तम प्रतिसाद दिला आहे आणि ह्या प्रतिसादामुळे पासष्ट टक्के गणेश मूर्तीचं विसर्जन कृत्रिम तलावात मागील वर्षी झालं. तसेच चार हजार आठशे किलो सेंद्रिय खताची निर्मिती झाली. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. ह्याही वर्षी आपण आपल्या मूर्तीचे विसर्जन कृत्रिम तलावातच करावे व आपले जे निर्माल्य असेल ते निर्माल्य कलशात टाकावे. याचबरोबर गणेशाचं आगमन तसेच विसर्जन होताना मिरवणुकीमध्ये ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण कशा प्रकारे कमीत कमी होईल ह्याची आपण सगळ्यांनी काळजी घेऊया. आपणा सर्वांना गणेश उत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.